दरवर्षी मी नवरात्रीमध्ये असं ठरवते की नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी देवीची ओटी भरावी, पण पॉसिबलच होत नाही. तर आज ते शक्य झालेलं आहे आणि मी देवीची ओटी भरलेली आहे. शारदीय नवरात्र उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज नवरात्र आहे आणि तुम्ही पाहू शकता, तर आमच्याकडे घटस्थापना करत, घटस्थापना म्हटल्यापेक्षा घट बसवला जात नाही. तर माझी मैत्रीण आहे सोनाली, तिच्याकडे तिने घटस्थापना केलेली आहे आणि याचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेलच की घट कसा मांडला जातो. अगदी आपला घट छान असा भरगच्च भरून यावा म्हणून कशा प्रकारे हा घट बसवला जातो, तर त्याचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला त्याची माहिती मिळेलच. घट सुंदर असा बनवलेला आहे आणि खूप छान असं सप्तशृंगी मातेची पूर्ण तिच्या सर्व शस्त्रांसहित छान अशी स्थापना केलेली आहे आणि किती सुंदर डेकोरेशन केलेलं आहे तुम्ही पाहू शकता. आणि इथे त्यांच्याकडे कुळदेवत सुद्धा ठेवलेले आहेत. छान असं देवीसाठी नैवेद्य ठेवलेला आहे आणि सुंदर अशी आरास झालेली आहे. तर ही तुम्हाला आरास कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्याकडे कशा प्रकारे पूजा केली जाते ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर अंबे माते की जय. आणि तुम देवी आहे ती शैलपुत्री देवी आहे आणि आजची जी माळ आहे तर ती नागवेलीची पान किंवा खाऊची पानं सुद्धा म्हणतात, तर त्याची सुद्धा माळ घातलेली आहे. आजच्या देवीचा नैवेद्य आहे तूप आणि शैलपुत्री मा असून आजच्या देवीचं हे आहे अंबा मातेवरती विराजमान आहे. तर तर नवरात्री आणि घटस्थापनेच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे, तर देवांची छान अशी पूजा झालेली आहे आणि अगदी इथे आम्ही कुळदेवतांची पूजासुद्धा करून घेतलेली आहे. तर आमच्याकडे घट बसवला जात नाही, पण मी इथे छान कळशाची पूजा केलेली आहे आणि अगदी सुंदर अशी आराससुद्धा झालेली आहे. तर आजची देवी आहे शैलपुत्री आणि तिचं नाव आहे अंबा. तर आजच्या देवीचा नैवेद्य आहे तूप आहे आणि छान अशी देवी विराजमान झालेली आहे. आरतीसुद्धा करून घेतलेली आहे. तर आजची ही देवीची आरास तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
नमोस्तुते.
प्रसन्न करणारी अशी रांगोळीसुद्धा काढलेली आहे आणि सुंदर अशी सजावट झालेली आहे.
तर.
माझ्या मैत्रिणीकडे ती घट बसवते आणि तिने छान अशी आराससुद्धा केलेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे दिसेलच, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर घट कसा करायचा, तर ती बघ इथे तिने या टोपलीमध्ये खाली माती घालून घेतलेली आहे आणि घरचं जे धान्य आहे तर तेच यामध्ये त्यांनी टाकून घ्यायला लावलेलं आहे. तर हे त्यांनी भिजवून घेतलेलं आहे आणि त्यावर परत एकदा ही माती घालायला लावली. तर हे धान्य पेरायचं म्हणजे सुख समृद्धी आपल्या घरात वर्षभर राहावी आणि हे धान्य त्यांच्या घरचंच आहे. तर छान असं त्यांनी तो घट हे करून घेतलेला आहे आणि मध्ये जागा ठेवलेली आहे जिथे तो कळश आपल्याला ठेवायचा आहे तो. तर तुमच्याकडे घटस्थापना कशी केली जाते तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा घट स्थापन करताना त्यावर हळदी कुंकवाचं छान असं हे करून घेतलेला आहे आणि नंतर जी आपली नागवेलीची पानं येतात तर त्याचे तुम्ही पाच, सात, अकरा किंवा जास्तचे सुद्धा हे ठेवू शकता. आणि नारळाला छान असं डेकोरेट करून ठे घेतलेला आहे आणि हा नारळ त्यांनी आता तिथे ठेवलेला आहे आणि त्याची छान पूजा करून घेतलेली आहे. तर इथे सुद्धा एक आणखी सुंदर अशी घट बसवलेला आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी छान अशी ही आराससुद्धा झालेली आहे. तर नक्कीच व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा, तुम्हाला हे सुद्धा संपूर्ण व्हिडिओ पाहायला मिळेल.